Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. वाढदिवसावर अनाठाई खर्च टाळत सामाजिक बांधिलकी जपत विरोबा परिवाराचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब पाटे यांनी 7500 हजार कुटुंबियांचा अपघात विमा उतरवत अग्निशामक दलाची गाडीही लोकार्पण केली आहे. श्री विरोबा परिवाराचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब पाटे यांचा 75वा अभिष्टचिंतन सोहळा मुक्ताई मंगल कार्यालयात बुधवार दिनांक 25 डिसेंबर रोजी संपन्न झाला. बाळासाहेब पाटे यांच्याकडून 7500 हजार कुटुंब प्रमुखांना अपघाती विमा व फायर ब्रिगेड यंत्रणा लोकार्पण करण्यात आली. यावेळी जगद्गुरू कृपाकिंत डॉक्टर पंकज महाराज गावडे, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, आमदार शरद सोनवणे, आशाताई बुचके, संतोष नाना खैरे, कृषीरत्न अनिल तात्या मेहेर, शिवसेना तालुका प्रमुख माऊली खंडागळे, नारायणगावच्या सरपंच डॉक्टर शुभदा वावळ, उपसरपंच बापू पाटे, वारुळवाडीचे सरपंच राजेंद्र मेहेर, गुलाब नेहरकर, प्रकाश पाटे, आशिष माळवदकर आदी मान्यवर उपस्थित होते. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या लाईव्ह चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.